रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Sharad पवारांना मोठा धक्का, राष्ट्रवादी अजित पवारांचीच. प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून राज्यभरातील निवासी डॉक्टर संपावर. रत्नागिरीहून मुंबईच्या दिशेने निघालेल्या चालत्या बसने अचानक घेतला पेट, 19 प्रवासी बचावले. ज्यांनी लोकशाहीचा मुर्दा पाडला त्यांना लोकशाहीने जागा दाखवली, निवडणूक आयोगाच्या निकालावर फडणवीसांची प्रतिक्रिया. मध्य प्रदेशातील हरदा येथे फटाका कारखान्यात भीषण स्फोट, 11 जणांचा मृत्यू तर 100हून अधिक जखमी. पहाटे 5 वाजता हजारो आंदोलक जायकवाडी धरणावर धडकले, प्रशासनाची धावपळ. निवडणूक आयोगानं बहुमत आणि मेरिटवर निर्णय दिला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून बारामतीत फटाके वाजवत तसेच मिठाई भरून कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. देशातील लोकशाही संपली आहे, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. येवल्यात भुजबळ समर्थक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा जल्लोष. 8 फेब्रुवारीला आदित्य ठाकरे यांचा कल्याण पूर्व मतदारसंघाचा दौरा. संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त प्रतिनिधी अमित मताधिक असते त्यांच्या बाजूनेच निकाल दिसतो, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय लोकशाहीची हत्या आहे, अनिल देशमुखांचं वक्तव्य. कल्याणमध्ये यंदाच्या माघी गणेशोत्सवासाठी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती. कापूस लागवडीसाठी भरीव खर्च करूनही उत्पन्न निघेना, शेतकरी चिंतेत. बीडच्या हिंदरूडमधील ग्रामस्थांच्या घशाला कोरड, जलजीवन योजना कागदावरच. प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीचे अपहरण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, कल्याणमधील घटना. डोंबिवली पूर्व येथे शासन आपल्या दारी या अभियानाअंतर्गत भव्य उपक्रमाचं आयोजन. केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात परभणीकरांचा महामोर्चा. नंदुरबार येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर EVM machine संदर्भात जनजागृती अभियान. बांगलादेशाने आयात शुल्क लावल्याने भारतीय द्राक्षांचे दर कोसळले, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. लासलगाव येथे मराठा समाजाचा मोर्चा, मंत्री छगन भुजबळांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. पंढरपूर मंदिर परिसरात होणाऱ्या कॉरिडॉरला स्थानिक नागरिकांचा विरोध. गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा आम्ही समर्थन करत नाही, त्यांच्यावर कारवाई होईल, दादा भुसेंचं वक्तव्य.